संस्कार परिवर्तनातून संसार परिवर्तन. बी के शिवानी यांच्या विचारांवर आधारित. आपण आपला संसार बदलायचा असेल तर सर्वप्रथम आपल्याला आपले संस्कार बदलावे लागतात. कारण संसार म्हणजे केवळ बाह्य परिस्थिती नव्हे, तर तो आहे आपल्या अंतर्मनातील प्रतिबिंब. संस्कार म्हणजे काय? संस्कार म्हणजे आपले विचार, भावभावना, प्रतिक्रिया, सवयी आणि मूल्य, जे आपल्याला जन्मजात मिळालेले नसतात, तर परिस्थिती, संगत आणि अनुभवांद्वारे तयार झालेले असतात. त्यामुळे ते बदलता येतात आणि जेव्हा संस्कार बदलतात तेव्हाच संसारातील नातेसंबंध, परिस्थिती आणि जीवनशैली बदलायला सुरुवात होते. बी के शिवानी यांचे उदाहरण, मीच बदलले, सगळं बदललं. उदाहरण, तिच्या शांततेने घरात गोडी निर्माण झाली. एका गृहिणीचं नाव मानसी. ती नेहमीच घरातल्या अडचणींनी त्रस्त असायची. नवरा तणावात, सासू कटाक्ष ठेवणारी, मुलं ऐकत नाहीत आणि घरात सतत तणाव. मानसीने एक दिवस बी के शिवानी यांचं प्रवचन ऐकलं. त्यात एक ओळ तिला भिडली, ज्याचं मन शांत त्याचं घर आनंदी. तिने ठरवलं की आता कोणतीही प्रतिक्रिया देताना ती आधी स्वतःच्या विचारांची जबाबदारी घेईल. याआधी तिचं वागणं होतं, ते ओरडले म्हणून मीही बोलले. आता ती म्हणायला लागली, ते ओरडले पण मी शांत राहिले. हळूहळू तिचा नवरा कमी रागावायला लागला. सासूच्या बोलण्याकडे ती सहनशीलतेने बघू लागली. मुलांशी ती प्रेमाने बोलू लागली. तिने काहीही शिकवलं नाही, पण स्वतःच्या संस्कारांतून शिकवण दिली. परिणामतः तिचं घर घर वाटायला लागलं, रणभूमी नाही. संस्कार बदलायचे म्हणजे दुसऱ्याला बदलायला लावणं नाही, तर स्वतः बदलणं. तुमचा व्हायब्रेशन म्हणजेच तुमचं कनेक्शन. घरातला प्रत्येक सदस्य तुमच्या भावनेच्या लहरींना अनुभवत असतो. तुमच्या शांतीमुळे घरात शांती, तुमच्या रागामुळे घरात अशांती. संस्कार बदलण्यासाठी काही उपाय. एक. स्वतःच्या विचारांवर जागरूकता ठेवा. दररोज स्वतःशी आत्मपरीक्षण करा. दोन. राजयोग मेडिटेशन. ब्रह्माकुमारी संस्थेच्या राजयोगने अंतर्मन शुद्ध करा. तीन. सकारात्मक संकल्प तयार करा. मी शांत आहे, मी प्रेमळ आहे असे संकल्प नित्य नेहमी करा. चार. दुसऱ्यांना दोष देणं थांबवा. परिस्थिती नव्हे, आपली प्रतिक्रिया बदलणे महत्त्वाचे आहे. पाच. सद्विचारांची संगत ठेवा. सकाळी प्रेरणादायी प्रवचन, आध्यात्मिक साहित्य वाचा. आपण संसार बदलवायचा प्रयत्न करतो, पण खरं तर आपल्याला आपल्या संस्कारांवर काम करावं लागतं. कारण संस्कार म्हणजे आपल्या आंतरिक सॉफ्टवेअर. ते जर प्रेम, शांती, क्षमा, सहनशीलता यांनी भरलेलं असेल तर संसार हे त्याचं आउटपुटसुद्धा सुंदरच असेल. जसं बी के शिवानी म्हणतात, माझ्या घरात मीच दिवा पेटवला, आता सगळं घर उजळून निघालं. मी बदलले आणि माझं प्रतिबिंबही बदललं. तुम्ही जर एका पणतीसारखे उजळलात तर एकटं घर नाही, अख्खा परिसर उजळू शकतो.
जग म्हणजे तुमचा आरसा आहे. तुम्ही जसे तसं जग तुम्हाला परत करतं. आपण दुसऱ्याच्या वागण्याला जबाबदार धरतो. तो असा का बोलतो, ती अशी का वागते? पण शिवानी दीदी स्पष्ट करतात, संसार बदलवायचा असेल तर स्वतःचे संस्कार बदला. जेव्हा मी स्वतः शांत, प्रेमळ, समजूतदार होतो, तेव्हा दुसरं व्यक्तीही तशीच प्रतिक्रिया देते. दुसऱ्याला बदलण्यासाठी प्रार्थना नको, स्वतः बदलण्यासाठी संकल्प हवा.